ब्रेकनंतर JM Vishesh मध्ये सर्वांचं स्वागत. काँग्रेस नेत्या प्रियंका वाड्रा या केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सोमवारी याबाबतची घोषणा केली. पण महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसने आता भाकरी फिरवली आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसला अनेक पराभवांचा सामना करावा लागला आणि म्हणूनच राहुलमुळे सततच्या पराभवाला कंटाळलेल्या काँग्रेसने अखेर भाकरी फिरवली आणि प्रियंका वाड्रा यांना राजकारणात उतरवलेलं आहे. प्रियंका वाड्रा यांना अखेर राजकारणात आणलेलं आहे आणि काँग्रेसने हा नवा डाव टाकलाय. आता राहुल सोबत प्रियंका सुद्धा मैदानात उतरलेली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रियंकाच्या वायनाडमधून लढण्याची घोषणा केली, त्यावेळेस ते नक्की काय म्हणाले पाहूयात.
ये स्लोगन दिया है यूपी में जब ये हाथरस का ये हादसा हुआ था तो उस वक्त उन्होंने कहा था, मैं लड़की हूँ, लड़ सकती हूँ। तो वो लड़की लड़ सकती है वहाँ से, और हमारे पार्टी की तरफ से मैं उनको धन्यवाद देता हूँ, क्योंकि बहुत कठिनाई में भी उन्होंने हमारा साथ दिया और मैं बहुत ही उनका आभारी भी हूँ।
तर प्रियंका वाड्रा यांना राजकारणात आणत काँग्रेसने नवा डाव टाकलेला आहे आणि कोण आहेत प्रियंका वाड्रा यावर एक आपण नजर टाकूयात. वादग्रस्त रॉबर्ट वाड्राची बायको. रॉबर्ट वाड्रासोबत एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये प्रेमविवाह. रॉबर्टवर उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती मिळवल्याचा आरोप. रायहान आणि मिराया वाड्राची आई. सध्या काँग्रेस सरचिटणीस. लडकी हूँ लढ सकती हूँ अशी चर्चित घोषणा त्यांनी दिली. दिल्ली विद्यापीठातून पदव्युत्तर अभ्यासक्रमाचं शिक्षण पूर्ण झालंय. राजीव आणि सोनिया गांधी यांची मुलगी. फिरोज आणि इंदिरा यांची नात. इंदिरा हत्येनंतर डून स्कूल सोडून घरातच शिक्षण घेतलं.
तर वायनाड इथून प्रियंका गांधी यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर प्रियंका वाड्रा यांची काय प्रतिक्रिया आहे नक्की पाहूयात.
बहुत खुश हूँ मैं. I am very happy to be able to represent Wayanad, and all I'll say is that I won't let them feel his absence. As he said, he'll come many times with me, but I will work as hard and I will try my best to make everybody happy and to be a good representative.
तर वायनाडच्या जनतेला राहुल यांची कमी कधीच भासू देणार नाही असं वक्तव्य प्रियंका वाड्रा यांनी केलेलं आहे. आता काँग्रेस नेते राहुल गांधी केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातून खासदारकीचा राजीनामा देणार असून रायबरेली रायबरेलीचे खासदार म्हणून कायम राहणार आहेत. या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या दोन्ही जागांवर विजय मिळवला आणि आता ते रायबरेलीची खासदारकी कायम ठेवत वायनाडमधून राजीनामा देत आहेत आणि आता प्रियंका वाड्रा वायनाडमधून निवडणूक लढणार आहेत. एकाच वेळी तिसरा गांधी राजकारणात शिरतोय. दरम्यान वायनाडकरांना राहुलने ठेंगा दाखवलेला आहे आणि वायनाडची जागा राहुलने सोडली आहे. तर काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातून खासदारकीचा राजीनामा देण्याचं सांगितलेलं आहे, घोषणा केलेली आहे. रायबरेली आणि वायनाड या दोन्ही ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी लोकसभा लढली, दोन्ही ठिकाणी त्यांचा विजय झाला. विजयानंतर चौदा दिवसांच्या आत निर्णय घ्यायचा असतो कुठली जागा ठेवायची आणि कुठली सोडायची. आता राहुल गांधी यांचा निर्णय झालेला आहे. वायनाड येथील जागा ते सोडतायत आणि रायबरेलीमध्ये ते कायम ठेवतायत. दरम्यान वायनाडची जागा त्यांनी राहुल गांधी यांनी त्यांची बहीण प्रियंका वाड्रा यांना दिलेली आहे. तिथे प्रियंका वाड्रा यांना काँग्रेसने उमेदवारी घोषित केलेली आहे आणि असं करत प्रियंका वाड्रा या आता सक्रिय राजकारणात प्रवेश करतायत.
मेरा रायबरेली से और वायनाड से इमोशनल कनेक्शन है. पिछले पाँच सालों में मैं वायनाड का एम पी था और वायनाड के सब लोगों ने, हर पार्टी के लोगों ने प्यार दिया, तो उसके लिए मैं दिल से धन्यवाद करता हूं.
दरम्यान प्रियंका यांच्या राजकारण प्रवेशाची चर्चा आजवर अनेकदा केली गेली, त्यामुळे विनोदवीरांसाठी त्यांच्या प्रवेशाच्या कहाण्या हे विडंबनाचं खाद्य पुरवत आहेत. याच संदर्भातला एक तपशील आपण पाहूयात.
प्रियंका गांधी का पूछो तो यू एस पी क्या है, पॉलिटिकल एक्सपीरियंस क्या है, इंदिरा गांधी जैसी दिखती है, तो वो तो सुनील ग्रोवर भी दिखता है।
वो तो जयराम रमेश भी दिखते हैं, बल्कि जयराम रमेश तो कांग्रेस में हैं ही इसलिए क्योंकि वो इंदिरा गांधी जैसे दिखते हैं। प्रियंका गांधी का पूछो तो यू एस पी क्या है, पॉलिटिकल एक्सपीरियंस क्या है, इंदिरा गांधी जैसी दिखती हैं। तो वो तो सुनील ग्रोवर भी दिखता है, वो तो जयराम रमेश भी दिखते हैं, बल्कि जयराम रमेश तो कांग्रेस में हैं ही इसलिए क्योंकि वो इंदिरा गांधी जैसे दिखते हैं।
तर आता प्रियंका वाड्रा यांचा सक्रिय राजकारणात प्रवेश झाला आहे आणि यामुळे नक्की काय बदलेल यावर एक नजर टाकूयात. सर्वात पहिले म्हणजे काँग्रेसने आता कबुली दिलेली आहे की हो, राहुल अपयशी नेता आहे. काँग्रेसची गरज काय आहे नक्की, तर नवं नेतृत्व प्रियंका वाड्रा. वारसदार नक्की कोण ठरणार? राहुल आणि प्रियंका यांच्यात आता स्पर्धा सुरू होणार आहे. विरोधकांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलेलं आहे, कारण की महिलेविरोधात लढाई अवघडच असते. संघटनेत बदल केले जातील, मरगळलेल्या पक्षाला चैतन्य मिळू शकतं. यासह JM Vishesh मध्ये वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.